पुंडलिक वरदे हर विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. धृतराष्ट्र उवाच धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेतायुत्सवाः मामकाः पांडवाश्चैव किम कुर्वत संजय. श्री ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वरीमध्ये प्रारंभी जवळपास चौऱ्याऐंशी ओव्यांच्या पर्यंत नमन आणि सुरुवातीचं मंगलाचरण आणि प्रस्तावना या संदर्भात चिंतन केल्यानंतर पुढे ज्ञानेश्वर माऊली गीतेकडे वळतायत. कारण आपल्या गुरूंची म्हणजे थोरल्या बंधूंची आज्ञा शिरसावंद्य मानून या बोला निवृत्तीदासू पावनी परम उल्हासू. निवृत्तीदास म्हणजे स्वतः आपल्याला निवृत्तीदास म्हणून घेतात आणि गुरुंनी केलेल्या आज्ञानुसार आज्ञेनुसार तुम्ही आता श्रीकृष्ण काय म्हणाले ते सांग असं म्हणून ग्रंथाकडे, ग्रंथाच्या मूळ विषयाकडे वळण्याची आज्ञा करतात आणि त्याला प्रमाण मानून गीतेच्या पहिल्या श्लोकावर या ठिकाणी माऊली भाष्य करतात. धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेता युयुत्सवाः मामकाः पांडवाश्चैव किम कुर्वत संजय. संजयाला धृतराष्ट्रांनी प्रश्न विचारलाय, इथून गीतेचा प्रारंभ आपल्याला दिसतो. या ठिकाणी धृतराष्ट्रासाठी माऊलींनी जो शब्द वापरलाय म्हणजे ज्याला आपण विशेषण म्हणू, ते तरी पुत्रस्नेहे मोहितू. आता पुत्रस्नेहे मोहितू, पुत्राच्या स्नेहाने मोहित झालेला या अर्थाने माऊलींनी धृतराष्ट्राकडे पाहिलेलं आहे. कशामुळे? तर मामकाहा या शब्दाने धृतराष्ट्राच्या मनामध्ये आपल्या पुत्राबद्दल किती आसक्ती होती हे सूचित होतं आणि हा सूचित होणारा अर्थ प्रगट करताना त्यांनी पुत्रस्नेहे मोहितू अशा प्रकारचं त्याचं विवरण केलेलं आहे. आणि मग पुढे संजय यांनी त्याला उत्तर देताना दृष्ट्वा तु पांडवानेकं व्यूढं दुर्योधनस्तदा, दुर्योधनाने आपल्या सैन्यामध्ये कोण कोण रथी महारथी आहेत याचं विवरण कसं केलंय ते माऊली सांगतात. सर्वत्र दुर्योधन पाहतो आणि आपलं सैन्य किती बलिष्ठ आहे, किती ताकदवान आहे, त्याची ताकद किती आहे, त्याचा व्याप किती आहे याचे विवरण दुर्योधनाच्या तोंडून माऊली करतात. आणि हे करताना ते ना तरी वडवानलू सांदुकला, अत्यंत वीर श्रीपूर्ण अशा प्रकारचं आणि मनाला भय निर्माण करणार असं हे वर्णन करताना प्रलय वाते पोखला सागर शोषिणी उधवला अंबराशी ते दुर्योधन देखिले दुर्योधने. आणि दुर्योधनाने पांडवांचं सैन्य पाहिलं आणि आपलंही सैन्य पाहिलं आणि जैसे न गणिजे पंचानने गजघंटा ते, ज्याप्रमाणे कितीही हत्तींचा समूह असला तरी सिंह जसा त्याला भीत नाही त्याप्रमाणे दुर्योधनाची आपल्या सैन्याकडे आणि पांडवांच्या सैन्याकडे पाहण्याची भूमिका त्यांनी प्रगट केली. आणि गिरिदुर्ग जैसे चालते तैसे विविध व्यूह भवते, वेगवेगळ्या व्यूहांची रचना त्यांनी पाहिली आणि कोण कोण आलेले आहेत याचे विवरण केलेले आहे. आता हे विवरण करताना दुर्योधन हा पांडवांच्याकडून कोण कोण आलेत आणि कौरवांच्याकडचे कोण कोण सेनापती आहेत, सेनाधीश आहेत हे पाहतो. आणि आता मुसादळी नायक जे रूढवीक वीर सैनिक ते प्रसंगे ऐक सांगे जती असं म्हणून या ठिकाणी अश्वत्थामा आहे. त्याप्रमाणे द्रोणाचार्य, कृपाचार्य, भीष्माचार्य अशा प्रकारचे एकेका आचार्यांबरोबर लढताना कदाचित मोठमोठे कृतांतासारखे वीर सुद्धा किंवा यमराज देखील घाबरतील. कृतांतुमनी, मन कृतांत म्हणजे यमराज, यमराज देखील ज्याला घाबरतील अशा प्रकारचे एक एक जण आहेत. हा अश्वत्थामा पहिलं पाहे याचा अडदरू सदा वाहे कृतांत मनी. अडदरू याची भीती कृतांताला सुद्धा वाटते. त्याचं कारण सूक्ष्म असं आहे की अश्वत्थामा हा चिरंजीव आहे, म्हणजे त्याला यमराज काही करू शकत नाहीत. यमराजाच्या या ज्या मृत्यूची जी रेषा आहे त्याच्या पलीकडे जाणारा हा अश्वत्थामा असल्यामुळं माऊलींनी बरोबर त्याचे विवरण करताना याचा अडदरू सदा बाहे कृतांतु मनी असं वर्णन केलेलं आहे. आणि मग माऊलींच्या शब्दामध्ये किती सूक्ष्मता आहे हे आपल्या लक्षात येईल. कारण दुर्योधनाने जेव्हा आपलं सैन्य पाहिलं आणि आपलं आपलं सैन्य आपल्याला किती अनुकूल आहे हे पाहिलं, हे वर्णन करताना माऊली म्हणतात, पतिव्रतेचे हृदय जैसे पती वाचूनी न स्पर्शे मी सर्वस्व या तैसे सुभटाशी. सुभट म्हणजे सैनिक, शूर, वीर अशा प्रकारचे सेनानी, याला सुभट असा शब्द आहे. भट असा देखील शब्द आहे आणि सुभट असाही शब्द आहे. भट म्हणजे आजच्या काळातले ब्राह्मण नव्हे, भट म्हणजे सैनिक हा अर्थ आहे. तेव्हा हे सुभट आहेत, हे सैनिक असे आहेत की जे मला इतके एकनिष्ठ आहेत की ज्याप्रमाणे पतिव्रता ही पतीला एकनिष्ठ असते. माऊली आता वर्णन कोणतं करतायत, दुर्योधनाला सैनिक किती एकनिष्ठ आहेत.
असं वर्णन खरं म्हणजे वीरश्रीयुक्त हे वर्णन आहे, पण याचं वर्णन करताना माऊलींनी पुन्हा एकदा पतिव्रता आणि पती यांचा दृष्टांत दिलेला आहे. माऊलींच्या शब्दामध्ये माऊली पण कसं आहे हे आपल्याला या शब्दा शब्दामध्ये दिसतं. इथे खरं म्हणजे दुर्योधनाच्या मनामध्ये आपल्या सैनिकाबद्दलची निष्ठा प्रगट करताना पतिव्रतेचा संदर्भ यायचं काही कारण नाही, पण कारण हे आहे की पतिव्रता ज्याप्रमाणे पतीशी एकरूप असते, एकनिष्ठ असते, पण एवढंच नव्हे तर आपल्या पतीच्या सोबत सहगमन करण्याची तिची तयारी असते, म्हणजे स्वतःच्या जीवाची देखील ती पर्वा करत नाही, हे त्यांना म्हणायचे, हे त्यांना दाखवायचे. आणि म्हणून पतिव्रता ही पतिनिष्ठ एवढी आहे की त्याच्यासोबत सहगमन करण्याची सुद्धा तिची क्षमता आहे. तसं माझं सैन्य आत्मार्पण स्वार्पण करायला तयार आहे. ही सूक्ष्म अशा प्रकारची जी सांकेतिक भूमिका आहे ती माऊली या ठिकाणी मांडतात. आणि म्हणून ऐसे सर्वापरिपुरते वीर दळी आमुते, असे आमचं सैन्य. आणि हे सांगताना माऊली म्हणतात, येणे दळभारू आघवा साचू आमुचा. त्यामुळे आमचा जो दळभार आहे, आमचं जे सैन्य आहे ते फार श्रेष्ठ आहे आणि मोठं आहे. आमच्या पुढे पांडवांचं सैन्य काहीच नाही, अशी त्यांची भूमिका असल्यामुळं प्रत्येकाने शंख वाजवलेले आहेत. भीष्माचार्यांनी शंख वाजवलाय, त्याचप्रमाणे सर्वांनी आपापले शंख वाजवले. याचं एक भयद रूप पूर्ण युद्धाचं जे तत्कालीन पर्यावरण आहे, युद्धाचं जे स्वरूप आहे ते माऊली उभी करताना म्हणतात, जैसे आकाश का पडिले तुटोनिया, आकाश तुटून पडावं इतके भयानक गगनभेदी अशा प्रकारचे स्वर शब्द या शंखामधून प्रगट झाले, शंखनादातून प्रगट झाले. आणि तेणे महाघोष गजरे दुमदुमती गिरिकंदरे, गिरिकंदरातून हा आवाज येऊ लागला आणि त्याच्या प्रतिध्वनीने मोठमोठे वीर देखील चकित झाले. आकाशातून तारका खाली पडतील की काय असं वाटू लागलं. आणि एका उभयाची प्राण गेले, चांगाचे दात बैसले. कोणाकोणाच्या दातखिळी बसल्या, कुणी घाबरले, कुणी त्याच ठिकाणी लटलट कापू लागले. असं हे भयानक तुंबळ युद्धाच्या प्रारंभी होणारा शंखनाद हाच खरा खऱ्या अर्थाने भयद होता, युद्धाचं रूप प्रकट करणारा होता. आणि हे सांगताना माऊलींनी शब्द असा वापरलाय की या वेळेला अर्जुन आणि कृष्ण हे रथ घेऊन समोर आलेले आहेत. कारण अर्जुनाचा रथ हा दोन्ही सैन्यांच्या मध्ये नंतर श्रीकृष्णाने आणला, पण या वेळेला काहो निजसार विजयाचे की ते भांडार महातेजाचे जेथ गरुडाची जावळीचे कांतले चारी. अनेक चर्चकांनी कातले चारी याबद्दल खूप स्वतःचं मत नोंदवलेलं आहे, अनेक गोष्टींची चर्चा यामध्ये झालेली आहे. तर हे गरुडाचे गरुडाची जावळीये अर्थात गरुडाच्या जणू काही गरुडच पांढरे स्वच्छ गरुड जसे असावेत त्याप्रमाणे जावळीयेचे असं म्हटलंय. जावळीयेचे म्हणजे त्यांच्याच त्यांचे जुळे भाऊ असा अर्थ. गरुडांचे जुळे भाऊ म्हणजे पांढरे स्वच्छ असणारे चार घोडे जे श्रीकृष्णांनी आपल्या रथाला लावलेले आहेत, त्या चार घोड्यांचं वर्णन कातले चारी शब्दाने केलेलं आहे. आणि की पाखाचा मेरू जैसा रहम वरू मिरवे तैसा. अहो हे रथ म्हणजे कसे होते, सामान्य नव्हे, जणू काही या डोंगरालाच पंख फुटावेत असे हे प्रचंड रथभार त्या ठिकाणी होता. आणि जेथे अश्ववाहकू श्रीकृष्णाने अश्व आणले आणि तो महाप्रलय जळ धरू या वेळेला अर्जुनाचा मुलगा त्याचप्रमाणे सात्यकी, धृष्टद्युम्न या सगळ्यांचं वर्णन ज्ञानदेव माऊली करतात. आणि समुद्र जळ उसळ, जणू काही समुद्राचं पाणी कैलासापर्यंत उसळलंय अशा प्रकारचा हा सैन्यभार आपल्या समोर उभा करतात. आणि हा करताना या वेळेला जसा जणू काही प्रलय काल आता उपस्थित झालाय आणि जैसा गजघंटा तू सिंह लीला विदारी तू, ज्याप्रमाणे एवढ्या मोठ्या हत्तीच्या मेळाव्यामध्ये एखादा सिंह गर्जना करत यावा त्याप्रमाणे कौरवांच्या सैन्यामधून प्रत्यक्ष आवाज येऊ लागला की आता सावध व्हा, सावध व्हा म्हणून भीष्माचार्यांनी आपला शंख फुंकला. आणि तो गाजत तव ऐकती तव उभेची ही गालिती एकमेक म्हणती सावध व्हा. आणि याच वेळेला जेथ बाणवरी धनुर्धर वर्षताती निरंतर, माऊलींनी वर्णन असं केलेलं आहे की ज्याप्रमाणे इथे पा आकाशामधून पाण्या पावसाच्या धारा पडाव्यात त्याप्रमाणे बाणांचा वर्षाव सुरू झालेला आहे. तेथ बाणवरी धनुर्धर वर्षताती निरंतर जैसे प्रलयांत जलधर अनिवारका. प्रलयांच्या अर्थात जो अत्यंतिक प्रलय ज्याला आपण म्हणतो त्या अत्यंतिक प्रलयाच्या वेळेला जशा जलधारा आकाशामधून मुसळधारा पडत असतील तशा मुसळाच्या सारख्या धारा, पावसाच्या सारख्या धारा बाणाच्या पडू लागल्या. आणि या वेळेला श्रीकृष्णाला अर्जुनाने रथ दोघां दोन्ही सैन्यांच्या मध्ये उभ्या करायला लावला आणि या वेळेला एकदम अर्जुनाच्या मनामध्ये विषाद निर्माण झाला. हा विषाद निर्माण झाला. कृपया परा परया विष्टो विषादन निदमब्रवीत, विषादन निदमब्रवीत, विषाद निर्माण झाला. त्या विषादाचं वर्णन जे माऊली करतील त्या संबंधीचं चिंतन आपण उद्याच्या भागामध्ये करू. आज सफला एकादशी आहे, तेव्हा सर्वांना सफला एकादशीच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.